जगाच्या पाठीवर असलेल्या प्रत्येक शिवमंदिरात नंदी हा महादेवांच्या समोर असतोच. नंदी हा जरी महादेवांचे वाहन समजला जात असला तरी नाशिकच्या एका मंदिरात मात्र महादेवाच्या पिंडीसमोर नंदी नाहीच. असं काय झालं की महादेवांनी या ठिकाणी नंदीला आपला गुरु मानलाय? चला तर जाऊन घेऊया नाशिकच्या ऐतिहासिक अशा kapaleshwar mahadev मंदिराची महती. नाशिक शहरातील प्रसिद्ध पंचवटी परिसरातील गोदावरी नदीच्या किनाऱ्याजवळ kapaleshwar mahadev मंदिर आहे. पुराणात असे म्हटले आहे की भगवान शिव येथे काही काळ वास्तव्यात होते. हे देशातील पहिले मंदिर आहे जेथे नंदी भगवान शंकरासमोर नाही. महादेवांना ज्यावेळी ब्रह्महत्येचं पातक लागलं त्यावेळी महादेवांनी या पातकापासून स्वतःची मुक्ती करून घेण्यासाठी त्रिभुवन पालथं घातलं. मात्र त्यांचं पातक काही दूर होईना. आपण या पातकापासून कसं सुटणार याची चिंता महादेवांना सतावत असतानाच नंदीनं त्यांना नाशिकच्या रामकुंडावर आणलं आणि या ठिकाणी असलेल्या गोदावरी आणि अरुणा संगमात स्नान केल्यावर महादेवाचं पातक दूर झालं आणि ते ब्रह्महत्येच्या दोषातून मुक्त झाले. आपल्याला या पातकापासून नंदीनं मुक्ती दिली, त्यामुळे या ठिकाणी महादेवांनी नंदीला आपलं गुरु मानले. एका कपालेश्वर मंदिराच्या दर्शनात बारा ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचं पुण्य असल्याचा पौराणिक संदर्भ सापडतो. नाशिकच्या या kapaleshwar mahadev मंदिरात श्रावणातल्या सोमवारी तसेच शनिवार आणि प्रदोषाच्या दिवशी महादेवांची पालखी काढली जाते. महादेवांच्या या कपालिक पिंडीचं दर्शन घेतल्यास सर्व पातकांचा नाश होतो अशी धारणा आहे. कपालेश्वर मंदिर पाहिल्यानंतर आता आपण जातोय नाशिकचं काळाराम मंदिर पाहण्यासाठी. काळाराम मंदिर हे नाशिक येथील पंचवटीत हे एक काळ्या दगडात बांधलेले सुप्रसिद्ध असे मंदिर आहे. गोपिकाबाई पेशवे यांच्या आदेशानुसार पेशव्यांचे सरदार रंगराव ओढेकर यांनी हे मंदिर सतराशे अठ्ठ्याहत्तर ते सतराशे नव्वद मध्ये बांधले. येथे सीता व लक्ष्मण यांच्याही मूर्ती आहेत. मंदिरात नियमित पूजा अर्चा होत असते. मंदिरावरील कोरीवकाम पाहण्यासारखं आहे. मंदिरासमोरच भव्य सभा मंडप आहे. मंडपात प्रवचने व कीर्तने होत असतात. मंदिराची संपूर्ण बांधणी काळ्या पाषाणात असून बांधकामाची शैली ही नागर शैली आहे. मंदिरातील श्रीरामाची मूर्ती ही काळ्या दगडातीलच आहे, म्हणूनच त्याला काळाराम असेही म्हणतात.
राम मंदिराबाबत अशी आख्यायिका सांगितली जाते की सध्या जिथे राम मंदिर आहे तेथे पूर्वी नागपंथीय राहत असत. काही नागपंथीय साधूंना गोदावरीच्या पात्रात राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्ती अंतरांतरावर सापडल्या. जिथे राममूर्ती सापडली ते रामकुंड, लक्ष्मणाची मूर्ती सापडली ते लक्ष्मणकुंड व सीतेची मूर्ती सापडली ते सीताकुंड होय. या मूर्ती स्वयंभू म्हणून ओळखल्या जातात. गोदावरी नदीच्या घाटापासून याचे अंतर पायी चालत जाणे इतकेच आहे. हा भाग जुन्या नाशकात येत असल्यामुळे इथे वाहनतळाचा प्रश्न आहे. सार्वजनिक वाहतूकचा वापर करणे श्रेयस्कर आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.